रोजचं उठलं सुटलं फिरायला नाही, रोजचं उठलं सुटलं फिरायला नाही, त्याशिवाय काय आहे का? आज इकडं जायचं, उद्या तिकडं जायचं, सगळ्याची चेष्टा करता येते, पण पैशाची कधी करायची, कोणी करायची, हे डोक्यात येतं का?
<laughs> येत नाही आम्हाला काही घेणं देणं नाही.
हम्म.
तुम्ही आणलाय बेंडबाजा बारात वाजवून, मग आमची हाऊस पूर्ण करत तुमचं कर्तव्य आहे.
बेंड बाजा वाजवत गाजवत तुला आणले काय फिरायला नाही आणले इथं?
<laughs>
इथं खाऊ घालायचं, तू तू खायचं, सुखान संसार करायचा.
हा. <laughs>
तसलं गाणाला का बाहेरचं खायला आणले काय?
आम्ही का तुम्हाला बाहेरचं खायला चला म्हणत नसतो, तेवढं जरा एखादी चक्कर मारली म्हणजे पाच सात दिवसातनं पंधरा आठवड्यातनं, तेवढं जरा आम्हाला पण छान वाटतं, फ्रेश वाटतं.
मग पण
ते चार कोपऱ्यात बसायचं घरातच भिंती ते झेल जरा बरं असेल किंवा त्याला जरा बाहेर तर नेते तर मग हे तर
कसं आहे बोलणं बोलणं अजून कसं आहे माहिती आहे का? ती वकील जज कसे असतात पॉइंटवर बोलणार, तसं बोलणं अजून.
काय वकील ज्याचे पॉइंटेड बनलं नाही, जे खरं आहे ते सांगायला लागले.
कोर्स बिर्स केला आहे वकिलाचा का डिग्री घेतली एखादी?
रियालिटी हम्म सत्य घटनेवर आधारित आहे सगळं.
कुठल्या सत्य घटनेवर आधारित अन काय अन काय, उगाच सण करायचं, दुसरं काय नाही.
काय मी म्हणले नव्हते या आमच्या घरी बघायला, लग्न करायला चांगलं सुखाने मी पण आई बापाशी निवांत राहत होते, फिरत होते, हिंडत होते.
आता झाले आले चूक, तीच तीच तर मोठी चूक झाली, आलो गेलो झालं, ती लय मोठं बाहुलेलं चूक.
<laughs> आले गेले <laughs>
आता गपची बसणे एकमेव औषध आणि एकमेव पर्याय तीच आहे.
आणि गपचूप पंधरा दिवसातून आठ दिवसातून गपचूप फिरायला नेणे, काय नाही गपचूप फिरायला न्यायचं बाहेर असं कुठं गजानन मठ म्हणा, कैकाडी महाराज मठ म्हणा, पांडुरंगाच्या मंदिरात म्हणा, अजून काय काय आहे मला माहित नाही.
ह्या ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं. कुठे फिरायला न्यायचं? हा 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 फिरून असं सपनामध्ये यायचं, कुठं कुठं आज फिरली काय सगळं सपनामध्ये यायचं आणि आल्यावर असं महसूस करायचं थोडक्यात.
<laughs> सपनामध्ये दिसत नसते ते. <laughs> आणि विशेष करायचं का माझ्याकडे काय जादू बिदू नाही सगळं तसं करायला.
हम्म. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि जरा सांगत जावा समजा, मला माहितीच असं म्हणणार आहे, पण तुला सांगत जावा.
गबसा डोकं खाऊ नका, जाऊयात फिरायला. आणि जरा ह्यांना सांगा, ह्यांच्या डोक्यात घुसवा जरा कधी तर पंधरा <laughs> काय नाही ह्यांना सांगायचं, पंधरा दिवसातून काय ना एकदा नेलं काय चुकीचं आहे का सांगा माझं म्हणणं.
तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.
चुकतंय कोण आणि कोण चुकतंय ते बी सांगा.
हम्म.
आम्ही का रोज म्हणत नाही, पंधरा दिवसातून महिन्यातून एक दोनदा तरी न्यावं अशी आमची इच्छा.
हा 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 नेलं किसं मोकळं झालं आमचं.
<laughs> बसा शांत.
तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा. Bye bye.
Bye bye.